महाद्वार रोड येथील करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ या जुगार अड्ड्यावर छापा. 58 जणांवर गुन्हा दाखल. 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची आणि जुना राजवाडा पोलिसांची संयुक्त मोठी कारवाई. शहरातील महाद्वार रोड परिसरात असलेल्या करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ या जुगार अड्ड्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि जुना राजवाडा पोलीस यांनी संयुक्त कारवाई करत छापा टाकून 58 जणांना अटक करून त्यांच्याकडून 99,531 रुपये रोख रकमेसह इतर साहित्य असा एकूण 5,02,783 हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना महाद्वार रोड परिसरात असलेल्या जिरगेबोळातील करवीर कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ येथे तीन पाणी जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे आणि पोलीस अंमलदार यांच्या पथकाने महाद्वार रोड येथील जिरगेबोळात असलेल्या करवीर कला क्रीडा सांस्कृतिक येथे तीन पाणी जुगार खेळत असल्याचे आढळून आल्याने दिनांक 15 जुलै 2025 रोजी छापा टाकला असता पोलिसांनी या क्लबचा मालक विलास हंबीरराव सरनाईक, वय वर्ष 66, राहणार ए वार्ड, शिवाजीपेठ, जवाहरनगर, त्यांनी अयाज फकीर यांना चालवण्यास दिला आहे. पोलिसांनी या क्लबचा मालक व चालकासह त्या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी आलेल्या 56 जणांसह एकूण 58 जणांच्यावर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल नोंद करण्यात आलेला आहे. सदर छापा कारवाईत 99,531 रुपये रोख रकमेसह 45 मोबाईल, 2 मोटरसायकल व इतर जुगाराचे साहित्य असे मिळून 5,02,783 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, अभिजित भोर, पोलीस अंमलदार सचिन पाटील, परशुराम गुजरे, गजानन गुरव, अमित मर्दाने, विलास किरोळकर, अमित सर्जे, प्रदीप पाटील, सागर चौगुले, योगेश गोसावी, युवराज पाटील, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, विशाल चौगुले, शिवानंद मठपती, सागर माने, रोहित मर्दाने, लखनसिंह पाटील, वैभव पाटील, संतोष बर्गे, विशाल खराडे, प्रशांत घोलप, प्रवीण पाटील, निलेश नाजरे, प्रशांत पांडव आणि मोहन लगारे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.